सोयाबीन खरेदी केंद्र चालू करा अन्यथा फरकाची रक्कम द्या, शिवसेना, युवासेना, छावा संघटनेची मागणी. महाराष्ट्र शासनाने नाफेड अंतर्गत सोयाबीन खरेदी बंद केल्यामुळे हजारो शेतकऱ्यांचे लाखो क्विंटल सोयाबीन विक्रीच्या प्रतीक्षेत आहे. शासनाने तात्काळ खरेदी केंद्र सुरू करावे अन्यथा चालू बाजार भाव व शासनाचा हमीभाव यातील फरकाची रक्कम तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यात जमा करावी या मागणीसाठी शिवसेना, युवासेना व छावा संघटनेच्या वतीने उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन आज बीएसएनएल टॉवर निलंगा येथे सुमारे 3 तास आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र शासनाने नाफेड अंतर्गत 42,000 शेतकऱ्यांची नोंदणी केली असून त्यापैकी फक्त 15,000 शेतकऱ्यांची खरेदी केली असून उर्वरित 28,000 शेतकरी विक्रीच्या प्रतीक्षेत आहे. या शेतकऱ्यांचे सोयाबीन खरेदी करावी अन्यथा बाजारभाव व शासनाचा हमीभाव यातील फरकाची रक्कम तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी या मागणीसाठी शिवसेना, युवासेना, महिला आघाडी व छावा संघटनेच्या वतीने आत्मदहनाचे निवेदन देऊन बीएसएनएल टॉवर निलंगा येथे 3 तास आंदोलन करण्यात आले. त्याप्रसंगी उपविभागीय अधिकारी यांनी आंदोलनकर्त्यांच्या मागणी या शासनाकडे पाठवले असून या शासनाकडून मान्य करण्यात येईल असे आश्वासन दिल्यानंतर शिवसेना, युवासेना व महिला आघाडी व छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी तात्पुरते आंदोलन मागे घेतले आहे. याप्रसंगी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख हरिभाऊ सगरे, तालुका प्रमुख अविनाशदादा रेशमे, छावा संघटनेचे तालुकाध्यक्ष दास साळुंखे, युवासेनेचे उपजिल्हाप्रमुख प्राध्यापक अण्णासाहेब मिरगाडे, युवासेनेचे तालुका प्रमुख प्रशांत वांजरवाडे, महिला तालुका प्रमुख रेखाताई पुजारी, शहर प्रमुख दैवता सगर, माजी तालुका प्रमुख ईश्वर पाटील, मेघराज पाटील, सतीश फट्टे, युवती सेनेच्या तालुका प्रमुख मेहराज शेख इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.